कारण डोस माझ्यात नाही, डोस हिच्यात आहे. तुम्हाला मान्य आहे कांद्या पोह्याचा कार्यक्रम? तुम्हाला मान्य आहे कांद्या पोह्याचा कार्यक्रम?
मला आवडतच नाही, कसा पण नाही आवडत, असा पण नाही तसा पण नाही.
बघ, अजून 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 विचार कर.
हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. हा कॅमेरा ऑपरेटर नवीन असल्या कारणाने ते असे असे हलवतोय, कारण हा कॅमेरा ऑपरेटर आहे आमचा. आणि आम्ही पहिल्यांदा लॉंग ड्राईव्हला चाललोय. ब्लॉगमध्ये हे पहिल्यांदा शूट होतंय आणि तुम्हाला वाटलं असेल तर आम्ही चाललोय, तर असं नाहीये. थांबा थांबा थांबा, स्पीड ब्रेकर आला. हा सुद्धा आणि अजून दोन स्पीड ब्रेकर आहेत. <laughs> दाखवा तुमचे चेहरे दाखवा.
हे आहेत स्पीड ब्रेकर दोन.
सो आमच्या स्पीडला ब्रेक देणारे हे दोन स्पीड ब्रेकर आमच्या बरोबर आहेत. सो ही लॉंग ड्राईव्ह कमालीची आहे. आम्ही आमच्या मित्राच्या, म्हणजे माझ्या मित्राच्या, जो माझ्या आयुष्य,
माझा पण.
आमच्या दोघांच्या मित्राचा, पण तो माझा पहिला मित्र होता आणि आमच्या प्रेमाच्या बॉन्डमध्ये त्याचा सगळ्यात जास्त सहभाग होता. आणि त्याच्या लग्नासाठी आम्ही कुठे चाललोय?
nashikला.
nashikला. तर हा पहिला आमचा लॉंग ड्राईव्हचा ब्लॉग आहे, कारण आम्ही पहिल्यांदा एकत्र चाललोय. आम्ही गेलोय लॉंग ड्राईव्हला बऱ्याचदा ग्रुपसोबत. आता सुद्धा हा ग्रुप आहे. आमच्या पाठीशी नेहमीच लोक असतात, त्यामुळे आमचे पाठ कधी सोडत नाहीत, इतकं आमच्यावर प्रेम करतात.
पुरे.
पुरे. तर हा ब्लॉग पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आम्ही धमाल करणार आहोत जाता येता असं आम्हाला वाटते. <laughs> पहिल्यांदा फॅमिली टूर म्हणू शकतो ह्याला, सहल म्हणू शकतो का आपण? सहल निघाला म्हणून सहल.
शी शी.
परत स्पीड ब्रेकर लागले. एकच आहे, दोन कसं? कांद्या पोह्यांचा कार्यक्रम झाला का?
माझा माझा करून घेतला.
तुम्हाला मान्य आहे कांद्या पोह्याचा कार्यक्रम? तुम्हाला मान्य आहे कांद्या पोह्याचा कार्यक्रम? मला नाही मान्य,
तुला विचारतच नाही कोण.
मला मान्य नाही हा कार्यक्रम. मी माझा म्हैसूर मसाला डोसा डोसणार आहे,
डोस डोस.
कारण डोस माझ्यात नाही, डोस हिच्यात आहे.
काय डोस आहे म्हणजे?
डोसा आवडत नाही ना तुला?
आवडतो, असं काय नाही, आवडतो.
मग
तू करून खायला घाल मला, मी खाईन.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
लुक मध्ये मी कसा वाटतोय? मला ब्लॉग मध्ये सहन होत नाही. या लुक मध्ये तुला कसा वाटतोय मी?
लहान वाटतोस.
लहान वाटतोय, अख्खं जग म्हणते मोठा वाटतोय.
ए, तुला काय वाटतं?
मला आवडतच नाही, कसा पण नाही आवडत, असा पण नाही तसा पण नाही.
बघ, अजून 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 विचार कर.
व्हेरी नाईस, कमाल जोक. अजून हसायचे?
खोकला लागला.
तेच
हा, हसून हसून खोकला लागलाय.
तेच तेच दिले ते वाढ, सॉरी खा, वाढले ते खा.
तुला हवंय
कांदा पोहे.
कांदे पोहे खाणार तू?
कांद्यापोळीचा कार्यक्रम मला एवढा लवकर नाही करायचा.
नाही ना, नको आता लग्नानंतर डायरेक्ट तू बनव, खाऊ आपण.
केव्हा बनवूया आपण?
तू ठरव आधी कोणाच्या बाजूने आहेस आयुष्यात.
माझ्याच बाजूने आहे, प्रश्नच नाही हा.
पण तुझ्या बाजूला तर मी आहे ना.
वो बाजू में कर लिया मैंने.
हो हो, नाही नाही. सो मी माझ्या अन्नाची वाट बघतोय. अजून अण्णा आणण्याचा बाकी आहे. <laughs> सो माझा अण्णा अजून मला खायला अन्नच देत नाहीये. एकदा का अण्णा अन्न घेऊन आला की अण्णा काही विचारणार नाही मी.
हो.
कांदे पोहे वाचले असं तिचं म्हणणं आहे. तिने बनवायला लागलं असतं ना तिला त्याच्यामुळे कांदे पोह्याच्या कार्यक्रमात.
का तुला कांदेपोहे बनवता येत नाही?
मला बनवता येईल, तुला खाता नाही येणार ते, मी बनवेल.
मी खाईन ग. तू दिलेली प्रत्येक गोष्ट प्रेमाने असं वाटत असेल पण नाही खाणार.
नाही येणार. हे बघ, पुढचं होतं माझं रेडी, म्हणणार ते बघ आता कर्माची फळं.
खूप वेळ झाला, इतका वेळ झालाय की अण्णा अजून झोपला वाटतंय. अण्णा दात घासतोय, आमचे दात शिवशिवत आहेत. आई तुझं पण नाही जेवण आलंय, माझं पण नाही आलंय नाश्ता, सॉरी.
शेंगदाणे उकडून घेतले बरोबर हे.
सो फायनली माझा म्हैसूर मसाला डोसा आलेला आहे. nashikला जरी जात असलो तरी मी म्हैसूरची आठवण काढत असतो. मसाला काही असो मी खाणारच. तुला डोसाला काय नाही आला डोसा? असा तुझा कुठला टप्पा टाकलास की उत्तप्पा एवढा लेट येतोय? टोमॅटो महाग झाले, कांदा महाग झाला का बजेटमध्ये? आर्थिक संकल्प जाहीर झाल्यानंतर एवढा वेळ लागतोय? हा,
माणसं महाग झाली आहेत, लेबर.
माणसं महाग झाले. चला मी खातो, बाकी सगळं गेलं आता,
करू का? येस.
कशात कशात?
हो, जाओ.
बाकी सगळं गेलं आता पोटात यांचं, माझं बाकी आहे ना. तर मित्रांनो आता पोट पूजा मस्त झालेली आहे आमची सगळ्यांची. आणि मला कळलं की मगाशी बोलता बोलता शूट नाही झालं. आमच्याबरोबर आज आहे
माझी आई. माझी आई
माझी आई आणि हिची आई, आणि आम्ही दोघं आहेच.
<laughs> नाही जमलं.
नाही जमलाय, नाही जमला. सो आमच्या दोघांच्या आया आहेत आणि तर त्यांच्या त्यांच्या गप्पा मारतायत, बरोबर आहे.
ज्या लीस्ट इंटरेस्टेड आहेत एकदम.
फक्त मला हेच सांगायचं होतं की फक्त एक गोष्ट सांगण्यायोग्य आहे, म्हणजे या गाडीत जर काही चूक झाली तर आम्ही शक्तिमान सुद्धा बोलवलाय. जो शक्तिमान आहे
मला इथे
आता गोल फिरून दाखवू.
नको नको, तू हे पकडणे ते गाडी गोल फिरेल. तर काही चूक झाली तर आम्ही शक्तिमानला सॉरी म्हणूच.
हो.
सॉरी शक्तिमान.
हा ठीक आहे.
शक्तिमान आता कट कर.
का कट करू मी?
का कट करस ना तू? तू का कट करस ना म्हणून कट कर. आहे की नाही, आहे की नाही? फायनली पोहोचलो साधना आपण. आरसा.
मला इथे माझं हे दिसतंय.
अरे चल ना. 12:30 वाजले, कुठे आहे ते? 12:30 वाजले, चल चल लवकर. हो, 12:30 वाजले, चला. ठीक आहे. माझ्या ब्लॉग साठी फुटेज घेतोय रोहन. सगळे चला चला म्हणतात. रोहन तुला काय वाटतंय की नाही? वेळ झालाय, पटकन तयार होतोय. हा चल ना यार लवकर, आवरतच नाहीये लगेच. दाखव मेहंदी, दाखव मेहंदी. हे मी काय करणार नाही आयुष्यात.
त्याला करायला लावेल मी, त्याला करायला लावेल मी.
वाट बघ.
मग आता ते कसं करतात आता मला काय माहित.
काय
माझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या बाजूला बसले.
तुझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या बाजूला तू बसतेस हे ऐकायला येत नाहीये. कसं दिसतंय मी?
मस्त, एक बहुत बढिया.
नवरा मुलगा रेडी न झाल्यामुळे पहिला जेवणाचा बेत आणि मग अक्षतांचा बेत. ये जेवायला, ये जेवायला. गोड खाणार गोड? असं म्हटलं अपमान नको, आपण जेवतोय तो बिचारा बघतोय, लग्न त्याचं आहे, उगाच पाप नको लागायला.
बेस्ट फ्रेंडला, बेस्ट फ्रेंडला.
म्हणून आपलं माझ्या वाटणीचा गुलाबजाम त्याला. हे चांगला आहे ना, आवडला ना?
कसं होतं जेवण? मी तर तृप्त झालेलो आहे. लग्नासाठी यासाठी यायलाच हवं, लग्नाला यासाठी यायलाच हवं. जड होते जेवायला, सॉरी बोलायला. तर लग्न लागल्यानंतर आम्ही आता छान खाऊन पिऊन नवरदेवाला बाय बाय म्हणत निघालेलो आहे बाबांना भेटायला, म्हणजे साईबाबांना भेटायला. आणि shirdi कडे वाटचाल करत 2 तासाचा प्रवास करत म्हटलं साईंचं दर्शन घेऊया. om sai ram. तर अशा प्रकारे उत्तम साईबाबांचं दर्शन घेऊन तिकडे शूट करता येत नाही, त्यामुळे ब्लॉग शूट केला आणि छान दर्शन घेतलं, छान खाल्लं, सगळ्यांनीच खाल्लं. स्वतःकडे पण दाखवत जा, यांना पण दाखवत जा. छान दोघी निवांत झोपी गेलेले आहेत. तर छान आमचं दर्शन झालेलं आहे, साईबाबांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि तिकडे मी शूट केलं नाही कारण तिकडे मोबाईल अलाव नाहीये. सॉरी, हे डेकर आहेत, खूप खाल्ल्याचे.
कसले आहेत, कसले आहेत बरं सांग बरं कसले.
तुम्ही पाहिलं असेल की मी शेवपुरी आणि भेळपुरी खाल्ली, पण त्याच्यानंतर आम्ही खाल्लं म्हणजे मी खाल्ली, मी प्यायलं पायनॅपल मिल्कशेक, आणि ते अत्यंत खतरनाक आहे.
हा हा
प्लीज हे कधी ट्राय करू नका आयुष्यात. पायनॅपल आणि दूध चूक आहे आयुष्यात.
करेक्ट. चूक आहे सर, तू खरंच चुकलीस.
सॉरी शक्तिमान.
It's okay.
लाल कलर घातल्यामुळे शक्तिमानला सॉरी म्हणणं ग्राह्य धरलं जातं.
<laughs>
ठीक आहे, सॉरी शक्तिमान. आता छान प्रवास सुरू झालेला आहे
परतीच
परतीचे इकडे यायचं आम्हाला. परतीचं काय म्हणणं आहे? नाही जमलंय मला हे, जाऊ द्या. रस्ते इकडचे उत्तम आहेत, मला जाम आवडलेत रस्ते, काही टेन्शन नाही. क्रूज मोडवर टाकली गाडी की हा.
दाखवूया आपण जरा, है ना.
सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे प्लीज आम्हाला सांगा. आणि थंबनेलवरनं तुम्हाला वाटलं असेल की आमचं लग्न वगैरे, तर वाटू शकतं आणि वाटायलाच हवं.
वाटू शकतं,
थांब रे जरा. वाटू शकतं आणि वाटायलाच हवं. तर
वाटायला हवं ना. तुला वाटतंय? काय वाटतंय? कधी करायचं
नाही, लग्नाबद्दल म्हणणं आहे,
मग? तेच कधी करायचं?
त्याबद्दल नको बोलूया आपण. आता साईबाबा.
का रे घाबरलास?
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, इथेच मी थांबतोय. हीच ती वेळ, हाच तो क्षण. लाईक करा म्हण,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि पुढे
बेल आयकन दाबायला विसरू नका, शेअर करा.
आणि पुढे आणि पुढे.
I love you. आम्ही फक्त तुमचेच आहोत.
I love you, आम्ही फक्त तुमचेच आहोत.
तुम्ही म्हण चालेल,
हा
मी म्हण चालेल, मी. हा हा.
बरं, I love you, मी फक्त तुमचंच.